कुंभरास. कुंभ राशीसाठी हा सप्ताह काही प्रमाणामध्ये अडचणी निर्माण करणारा असा जाणार आहे. तरी कोणतेही तुम्ही कार्य करणार असाल तर नीट विचार करा आणि मगच कोणतेही कार्य आपल्या हाती घ्या, नाहीतर उगीचच नुकसान होण्याची शक्यता आहे. सोबतच आपल्या मनामध्ये एक प्रकारची अशांतता नांदेल. सतत एखाद्या विषयाची चिंता तुम्हाला भेडसावेल आणि तुम्ही याचाच विचार करत बसाल आणि त्यातून आपली इतर कामेही आपल्या हातून नीट नीट होणार नाहीत किंवा व्यवस्थित तुम्ही कोणतेही काम हाताळू शकणार नाहीत. मनामध्ये एक प्रकारचे विचारांचे चढ उतार राहतील आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारचे निर्णय घेण्याची क्षमता जराशी डगमगणार आहे. त्यामुळे आत्मविश्वासामध्येही कमतरता येईल. सोबतच योग्य निर्णय योग्य त्या वेळेला घेणे तुमच्यासाठी थोडेसे कमीच होईल किंवा तुम्ही त्याच्यासाठी कमी पडाल आणि या सर्वांचा आपल्या जीवनावर प्रतिकूल परिणाम पाहायला मिळतील. कोणतेही नवीन काम सध्या तुम्ही तुमच्या हातामध्ये ह्या सप्ताहामध्ये तर घेऊ नका किंवा कोणतेही नवीन कामाची सुरुवात तुम्ही सध्या करू नका, कारण तुमची मनस्थिती थोडी चलबिचल असल्याने नवीन कामामध्ये काही गंभीर चुका होण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे सध्याचा काळ जरा शांत राहा. जमलं तर अध्यात्माची, मेडिटेशनची मदत घ्या. यामुळे तुम्हाला थोडासा आधार मिळेल आणि सर्व काही ठीक होण्यासाठी तुम्हाला मदतच होईल. सोबतच अचानकपणे सर्व प्रकारच्या अडचणी आपल्यासमोर येऊन उभे राहतील आणि यातून बाहेर पडण्याचा मार्गही तुम्हाला लवकर सापडणं मुश्किल होणार आहे आणि त्यामुळे आपण आधीच याची दक्षता घेतलेली बरे पडेल. कोठे प्रवासाला जाण्याच्या विचारात जर तुम्ही असाल तर थोडेसे सांभाळूनच जा, कारण अपघात होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे जर जास्तच गरज असेल तरच प्रवास करा, नाहीतर तो टाळलेलाच बरा पडेल. कोणाशीही बोलताना जरा जपून बोला, कारण आपल्या नकळत आपण इतरांचे मन दुखवाल आणि त्यामुळे आपल्या जवळच्या संबंधांमध्ये एक प्रकारची कटुता निर्माण होईल. सध्या तरी आपण याची दक्षता घेणे हे फार महत्त्वाचे आहे. आपण जर नवीन एखाद्या ठिकाणी पैसे गुंतविणार असाल तर सध्या तरी आपण थोडेसे थांबलेलेच बरे, कारण आपल्याला हवे तसे परिणाम किंवा लाभ मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. जे कोणी विवाह इच्छुक असतील त्यांच्यासाठी तुम्ही कोठे विवाहासाठी प्रयत्न करत आहात तर नक्कीच करा, परंतु तुम्हाला हवे तसे परिणाम मिळण्याची शक्यता कमी दिसत आहे. सोबतच जर एखादे लग्न जुळणारही असेल तर त्यामध्येही अचानकपणे काही अडचणी उत्पन्न होतील आणि त्यामुळे स्थितीला सांभाळून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही जर रिलेशनशिपमध्ये असाल तर आपला पार्टनर आपल्यावर क्रोधित होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे सध्या तरी आपण थोडेसे शांत राहिलेलेच बरे पडणार आहे. जे व्यावसायिक वर्गाला त्यांच्या व्यवसायामध्ये थोडेसे पाहिजे तसे लाभ मिळण्याची शक्यता कमी आहे, म्हणजे त्यांनी अपेक्षा केली होती त्याप्रमाणे त्यांना लाभ सध्या तरी ह्या आठवड्यामध्ये मिळणार नाही, तरीही प्रयत्न तुम्ही करायलाच हवे. जर तुम्ही एखादा नवीन करार किंवा एखादी नवीन डील करणार असाल तर सध्या तरी थांबलेलंच तुमच्यासाठी बरे पडणार आहे, किंवा जर करायचीच असेल तर थोडीशी शहानिशा करा, चौकशी करा, आधी माहिती गोळा करा आणि मगच कोणताही नवीन करार करण्यासाठी सज्ज व्हा, कारण इथेही तुम्ही फसवले जाण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे लगेचच कोणावरही विश्वास ठेवू नका आणि न विचार करता कोणताही करार एकदम घाईघाईमध्ये घेऊ नका. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी काही अडचणींना सामोरे जावे लागणार आहे. आपले जे काही सहकारी मंडळी आहेत त्यांच्यासोबतही वाद होण्याची शक्यता आहे. एखाद्या कारणावरून किंवा एखाद्या गोष्टीवरून मतभेद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपापसामध्ये वाद वाढतील आणि त्याचा तुमच्यावर नकारात्मक परिणाम दिसून येईल. सोबतच वरिष्ठ अधिकारी मंडळांसोबत जर तुमचे काही वाद झाले किंवा काही त्यांच्यासोबत मतभेद झाले तर वाद वाढवत बसू नका, त्यांना उत्तरे देत बसू नका. थोडंसं नमतं घेण्याचा प्रयत्न करा, कारण याचे दुष्परिणाम आपल्याला भविष्यामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर असं काही घडलंच तर थोडंसं इथं शांत राहण्याचा प्रयत्न करा, संयम बाळगा, क्रोधमध्ये येऊन कोणताही निर्णय तुम्ही घेऊ नका, कारण तुमचे अहितच त्याच्यामध्ये लपलेलं आहे. तरुण वर्गाला त्यांना पाहिजे तशी सुरुवात सध्या तरी होण्याची शक्यता खूप कमी दिसत आहे. तुम्ही तुमच्या मनामध्ये किंवा डोक्यामध्ये एखादी कल्पना तुमच्या व्यवसायासंबंधी, तुमच्या करिअर संबंधी आखून ठेवलेली होती तर त्याच्यासाठी ह्या सप्ताहामध्ये सुरुवात करणे थोडंसं तुमच्यासाठी मुश्किल जाणार आहे. म्हणजे तुम्ही जसं ठरवलं होतं त्याप्रमाणे तुम्हाला मदत, अपेक्षेप्रमाणे मदत सध्या तरी मिळणार नाही. चांगली वेळ बघा, मुहूर्त बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही सुरुवात करण्याचा प्रयत्न करा, कारण आता जर तुम्ही सुरुवात केली तर तुम्हाला पाहिजे तसे परिणाम मिळणार नाही. थोडंसं थांब. महिला वर्गाला ह्या सप्ताहामध्ये तुमचे मन थोडंसं अशांत राहील आणि त्यामुळे तुम्हाला कोणत्या तरी एखाद्या गोष्टीची सतत चिंता भासवेल किंवा त्रास देईल आणि त्याचा परिणाम तुमच्या मानसिक स्वास्थ्यावर होणार आहे. त्यामुळे तुमचं आरोग्य, मानसिक आरोग्य जपणे हे खूप महत्त्वाचे आहे. ज्या कोणी महिला नोकरी करत असतील तर नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला काही नवीन आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. अचानकपणे तुमच्यासमोर काही अडचणी पण निर्माण होतील, तरी प्रत्येक गोष्टीचा धीटाने सामना करण्याचा प्रयत्न करा आणि यातूनही तुम्ही नक्कीच बाहेर याल. सोबतच ज्या कोणी उद्योजिका असतील किंवा छोटे व्यवसाय करत असतील तर त्यांच्यासाठी हा सप्ताह त्यांच्या मनाप्रमाणे आर्थिक लाभ मिळवण्याचा थोडासा कमी राहणार आहे. तुमच्या प्रयत्नामध्ये काही कमतरता दिसून तुम्हाला येईल, काही त्रुटी तुम्हाला दिसून येतील, तरी तुम्ही त्याच्यावर काम करण्याचा प्रयत्न करा आणि ज्या काही त्रुटी झालेल्या आहेत ते भरून काढण्याचा तुम्ही प्रयत्न करा, मगच तुम्हाला हवे तसे आर्थिक लाभ मिळतील. सोबतच विद्यार्थी वर्गाला तुम्हाला पाहिजे तसा निकाल लागणार नाही, म्हणजेच या सप्ताहामध्ये तुम्ही प्रयत्न करण्यामध्ये कुठेतरी कमी पडला आहात असं याचा अर्थ होतो आणि तुम्ही निराश होऊन पण उपयोग होणार नाही. तरी तुमचे प्रयत्न करणे थांबू नका, एकाग्रता वाढवण्यामध्ये जास्त लक्ष द्या. सोबतच तुमचं जे काही ध्येय आहे ते तुमच्या डोळ्यासमोर नेहमी सतत ठेवा, म्हणजेच तुम्हाला याचे चांगले परिणाम पाहायला मिळतील. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील तर त्यांना काही नवीन ठिकाणी अभ्यासासाठी जावे लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला काही नवीन लोकांच्या ओळख्या पण होतील आणि याचा तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये किंवा अभ्यासामध्ये नक्कीच फायदा होईल. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला सामाजिक कार्यामध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला अवकाश मिळेल. तुम्ही बऱ्याच दिवसांपासून ह्या गोष्टीची किंवा ह्या वेळेची वाट पाहत होतात, तुम्हाला काहीतरी नवीन करून दाखवायचं होतं, तर आत्ताच ती संधी तुमच्याकडे चालून येणार आहे. नक्कीच तुम्ही सामाजिक कार्यामध्ये सहभागी व्हाल आणि त्यामुळे तुम्हाला एक प्रकारची आनंदी मनशांती लाभेल आणि त्यातून तुम्हीही खूप आनंद प्राप्त कराल, प्रसन्न राहाल आणि तुमचं समाजामधील जे काही एक सामाजिक तुमचं एक प्रतिष्ठा होती त्याच्यामध्येही वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. सोबतच तुमच्या अध्यात्मामध्येही आवड निर्माण होईल किंवा जर तुम्ही अध्यात्माचा पहिल्यापासूनच जर तुम्ही विचार करत होतात तर त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील. एकंदरीतच पाहता हा सप्ताह सर्वार्थाने थोडासा अडचणी निर्माण करणारा असा जाणार आहे. तरी येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा, खचून जाऊ नका. नक्कीच हा काळ आहे, नक्कीच निघून जाणार आहे. तर प्रत्येक गोष्टीची काळजी घ्या. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.